उठव ना मम्मा.
आता मम्मी, तुला तर ताप आली.
उठव ना, उठव ना मम्मा.
मम्मा, तुला ताप आली.
थांब, गोळ्या आणतो तू. थांब मम्मा, गोळ्या आणतो तू.
राहू दे, राहू दे रे, नंतर घ्या लागतात गोळ्या. मी जेवण नाही केलं ना, नंतर घ्या लागतात.
तस मी स्वराजची आणि माझी तयारी केलेली आहे आणि पप्पा आलते, मग पप्पा डबल गेले. आता 5-10 मिनटात येतीलच. आणि देवघराची पूजा पण मीच आणि सगळेजण बसलेले आहेत. पप्पा कधी येणार? आणि मला पण घर पण थोडंसं आवरायचं आहे, कारण की मम्मीची तब्येत खराब आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफस्टाईल Mohini Hajare. तर रक्षाबंधन होता आणि श्रावण सोमवार होता. मी खूप छान पद्धतीने तयारी केली होती की बाबा देवघर स्वच्छ केलं होतं, देवाची भांडी वगैरे स्वच्छ केली होती. आणि म्हटलं दीड नंतर भद्रा होत्या ना, तर दीड नंतर रक्षाबंधन करायचं होतं. तर मी अचानक आजारी. तर हॅलो फ्रेंड्स, आज श्रावण सोमवार पण आहे, तिसरा श्रावण सोमवार आहे. आज शिवबूट मूंग आहे आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे, पण भद्रा असल्यामुळे दीड नंतर रक्षाबंधन करता येते. तर झालेलं असं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार आहे की माझी तब्येत खूप म्हणजे खूप म्हणजे कमरेच्या खालचा भाग असं वाटते निर्जीव झालेला आहे एकदम, असे गोळे येत आहे. आणि काल डॉक्टर बोलले की तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता झालेली आहे आणि तुम्ही कंटिन्यू उभं राहता, त्याच्यामुळं तो त्रास होत आहे. तर तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या रेग्युलर घ्या, जास्तीत जास्त दूध घ्या, केळी खा, असं बरोबर त्यांनी सजेशन दिलेलं आहे. तर आजही अशी उभं राहायची माझी कॅपॅसिटी नाही आहे. तर स्वरा म्हणणार मी आली आणि माझी मम्मी आजारी पडली आहे ना, असं म्हणणार ना, असं वाटत असेल ना तुम्ही? हां, मग नाटक करू ना तिकडे. हां, तर ती पण म्हणते की एवढे कामं करू नको, पण काय करू, काही कर उपाय. तर मी सकाळी उठली ना तेव्हाच माझ्या पायात असे गोळे वगैरे येत होते आणि पोटातला गोळा म्हणजे गाठ म्हणतात मराठीमध्ये, काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल. तर ॲक्च्युली जेव्हा मी स्वराचे कपडे वगैरे वॉश केले ना ते भरपूर, तर ते कपडे मी एकदम सर्व उचलले होते आणि ओले कपडे उचलल्यामुळे जे आपली पोटातली गाठ असते किंवा बेंबी म्हणतात ते सरकली होती. त्याच्यामुळे मळमळ, उलटी, चक्कर हे सर्व मला सुरू झालं होतं. आणि आतासुद्धा मला उभी राहण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. तरीसुद्धा गणेशजीची मी शॉपची तयारी करून दिली, ते शॉपवर गेले आणि स्वराज आता झोपलेले आहे. स्वरा उठली, स्वराला मी चहा वगैरे दिला होता करून आणि म्हटलं मला अजूनही बरं वाटत नाही. तर ती म्हणत होती की मम्मी तू आराम कर. तर मी भांडी वगैरे घासली, पुन्हा मला चक्कर आणि मळमळ सुरू झालं. तर मी स्वरा आणि स्वराजला उपमा वगैरे करून दिला आणि ते उपमा खात होते तोपर्यंत मी डोक्याला तेल लावलं आणि तोंडाला फेसपॅक लावला. म्हटलं आपल्याला थोडंसं बरं वाटणार कामं करता करता, परंतु तसं काहीच झालं नाही. उलट माझी तब्येत अजून खराब होत गेली. शेवटी मी निंबू सरबत पिलं, म्हटलं निंबू सरबत पिल्यामुळे चांगलं वाटेल.
परंतु न काहीच झालं नाही. निंबू सरबत पिल्यानंतर मी थोडंसं कामं केले, गॅस कट्टा वगैरे साफ केला, भांडी घासली, सर्व घर स्वच्छ केलं, फरशी पुसल्या, देवघर स्वच्छ केलं, देवाची भांडी स्वच्छ केली, देव स्वच्छ केले आणि म्हटलं आता आंघोळ करूया देव आणि म्हणजे श्रावण सोमवार होता, श्रावण सोमवारची पूजा करूया आणि दीड नंतर भद्रा संपणार होत्या तर रक्षाबंधन करूया, असं माझं म्हणजे रुटीन ठरलं होतं. परंतु काही नाही, तब्येतीने साथ दिली नाही आणि आमचं रक्षाबंधन साजरं झालं नाही.
फ्रेंड्स, आता मम्मीने आम्हाला नाश्ता दिलेला आहे. मम्मी झोपलेली आहे कारण की मम्मीची तब्येत खराब आहे, म्हणजे मम्मीचा काहीतरी पोटाचा प्रॉब्लेम आहे म्हणून मम्मा झोपलेली आहे.
तर मी थोडेसे कामं केले आणि डायरेक्ट मी झोपूनच गेली. मी म्हटलं आता झोपल्याशिवाय उपाय नाही, कारण मला थोडंसं काम केलं तर चक्करसारखं होत होतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट झोपून गेली. आणि आई आल्यानंतर
आता फ्रेंड्स, माझी मम्मी ती कितीतरी 3 वाजता झोपलेली होती.
मम्मी
आजी आली ती तेव्हा आणि आजी मम्मीनी मेडिसिन घेतलं, म्हणजे आजीने मम्मीला मेडिसिन दिलं आणि मम्मी झोपली. आता मी मम्मीला उठवते. तयारी पण करायची आता रक्षाबंधनची आणि तयारी करायची आणि किचन जैसे थे वैसे.
बायको मम्मी को बता को.
मम्मा, मम्मा उठ ग, मम्मा उठ ना, उठ, चल आपल्याला रक्षाबंधनची तयारी करायची आहे ना. तुझे हे बेसरला बाहेर आली.
मग ते पडलं त्याच्यातलं तर ते ठेवलं आहे, ते विकी काना लागते.
उठ, चल आपल्याला रक्षाबंधनची तयारी करायला लागते.
उठून ना मम्मा, मम्मा उठ ना, उठ ना मम्मा.
आता मम्मी तुला तर ताप आली.
हो बेटा उठतो.
मम्मा तुला ताप आली.
नाही ना, गोळ्या घेतो.
थांब गोळ्या आणतो तू, थांब मम्मा गोळ्या आणतो तू.
राहू दे, राहू दे रे, नंतर घ्या लागतात गोळ्या. मी जेवण नाही केलं ना, नंतर घ्या लागतात गोळ्या.
कोण खाणं मग पाणी पितं काय,
हो नाही
पाणी पितं काय?
हा जाऊ दे, झोपशील तर झोप मग.
उठतो ना 5 वाजता.
दीदी दीदी मम्मीला पाणी दे. दीदी जायचं पाणी दे बरं.
अरे बापरे, दुखुसले दुखणार आहे चांगले.
हे बघ, कधी डोकं दुखलं की नाही, ते पहिलं मुंडातून दाबत न्यायचं, मग एका साईडला व्हायचं. म्हणजे हे जे आपल्या मनातले आणि इकडचे इकडचे पॉईंट्स असतात की नाही, ते दाबले की मग ते दुखत नाही.
दुखत नाही मम्मा, ते दुखत नाही ते. आता
तसं मी स्वराजची आणि माझी तयारी केलेली आहे. आणि पप्पा आलते, मग पप्पा डबल गेले. आता 5-10 मिनटात येतीलच. आणि देवघराची पूजा पण मीच आणि सगळेजण बसलेले आहेत. पप्पा कधी येणार? आणि मला पण घर पण थोडंसं आवरायचं आहे, कारण की मम्मीची तब्येत खराब आहे. आणि मम्मी बघा, मम्मीला एवढी थंडी वाजते, म्हणजे खूपच ताप आलेला आहे.
तर मग स्वराने सर्व हे स्वच्छ केलं, म्हणजे घर वगैरे, देवघर वगैरे तिनेच लावलं. आणि मी मग कसं तरी उभं राहता राहता डाळ भातचा कुकर लावून दिला होता. आणि आईला मी स्वयंपाक करायला सांगितला. माझं असं ठरलं होतं की म्हटलं आपण रक्षाबंधनचा स्वयंपाक करायचा आणि माझ्या भाच्यांना आणि भावाला जेवण करायला सांगायचं, परंतु तसं काहीच झालं नाही. शेवटी आईने स्वयंपाक केला, मी डाळ भातचा कुकर लावला, गणेशजीने श्रीखंड वगैरे आणलं आणि मग स्वराने देवपूजा वगैरे स्वरानेच केली. संध्याकाळची देवांना राख्या बांधल्या स्वराने. त्याच्यानंतर स्वराजला, पतू प्रवेशला, प्रथमेशला बांधली, म्हणजे माझे भाचे. नंतर टियाला आणि याला सुद्धा राखी बांधली, मोठ्या भावाच्या मुलाला. आणि त्याच्यानंतर गणेशजीला राखी बांधली आणि मलासुद्धा स्वराने राखी बांधली. तर असं रक्षाबंधन झालं. वाईटही वाटत होतं की रक्षाबंधनसारखा दिवस, परंतु आमचा असा गेला. परंतु काय करणार, तब्येतीपुढे कोणाची चालत नसते. तर असं रक्षाबंधन साजरं केलं. आणि मग मी स्वराला म्हटलं की तुला वाटत असेल तू आली आणि मी आजारी पडली, परंतु कसं आहे, माझ्या तब्येतीनं साथ नाही दिला, त्यामुळे असं झालं. आणि मग गणेशजीने पण तिला मस्तपैकी एक टॉप गिफ्ट केलेला आहे, जे की तुम्हाला आता दाखवणार आहे ती. आणि मी तिला जे चांदीची चेन आणली होती ती स्वराजने गिफ्ट दिली आहे. तर असं आमचं रक्षाबंधन छोटंसं स्वीटचं चांगलं झालं. तर इथं आता रक्षाबंधनचा कार्यक्रम चांगला झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
केकली.
मग स्वराजने जी चेन होती ना, ते दीदीला गिफ्ट म्हणून दिली. आणि नंतर मग जेवण वगैरे झाले, कारण आईनं स्वयंपाक केला होता. आणि नंतर मग माझा भाऊ आला राखी बांधायला. तर नंतर मी माझ्या भावालासुद्धा राखी वगैरे बांधून दिलेली आहे. पहिल्यांदा असं रक्षाबंधन केलेलं आहे, साधं सरळ सोपं असू द्या. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. स्वराचे गिफ्ट कसे वाटला ते नक्कीच सांगा. आईने मग स्वयंपाक केला आणि आम्ही जेवण केलो. आणि एवढी तब्येत खराब होती ना, अक्षरशः माझं म्हणजे ॲसिडिटी पण वाढली होती आणि भरपूर अशा एकात एक 3-4 बिमाऱ्या झाल्या होत्या की मलाच माझं काही समजत नव्हतं.
त्याच्यामुळे असं आम्ही रक्षाबंधन साजरं केलं. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी श्री स्वामी समर्थ. Thank you so much video पाहण्यासाठी.